NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
वाघोली परिसरात अफू विक्रीसाठी आलेल्या राजस्थानातील एका तरुणाला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून 22,24,000 रुपयांचा 1 किलो 112 ग्रॅम अफू आणि मोबाईल संच जप्त करण्यात आला आहे. तुलसीदास वैष्णव असे अटक केलेल्याचे नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक वाघोली भागात गस्त घालत होते. लोहगाव वाघोली रस्त्यावरील एका सोसायटीत समोरील मोकळ्या जागेत एकजण काळ्या रंगाची पिशवी घेऊन थांबल्याची माहिती तपास पथकाला मिळाली. पोलिसांनी तेथे सापळा लावला. पोलिसांना पाहताच वैष्णव तेथून पसार होण्याच्या प्रयत्नात होता. पोलिसांनी त्याला पकडले. त्याच्याकडील पिशवीची तपासणी करण्यात आली तेव्हा पिशवीत 1 किलो 112 ग्रॅम अफू सापडला. वैष्णवने अफू कोठून आणला आणि तसेच तो कोणाला विक्री करण्याच्या तयारीत होता या दृष्टीने पोलिसांकडून तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.